नोकरी कर.
दारू ओप रे, दारू ओप.
ए बावळट, तो विनोदी बोलणं गपना बाबा.
दारू ओप.
ए मी पो बेंबीच्या देठापासून माझे.
अरे दारू वापणार आहे ना, बंगले बांधले आणि पिणार आहे ते न- जमिनी वापल्या लोकांना.
खरंय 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 ना त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
हा, तू काय चालवतो?
अरे बेटा त्याला लाय.
काय नको रे.
अहो दारू आज दारू विकणारे मोठ्या मोठ्या स्कॉर्पिओ, फॉर्च्युनर, दोन नंबर धंदेवाले अशी मोठमोठ्या
मग
मला सांग मा- ऐक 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 ऐक, मला सांग.
गाड्या, त्याच्या काळ्या काळ्या जरद गाड्या राहत्या. हो ते बरोबर बोलते, ते बरोबर बोलते.
हा, नाही कर, तू कर, तेच कर.
ते गरु गर पुढारी झालं, सारं गाव हे बिघडून गेलं. या ताई या, बसा.
हा. काय चाललंय, बरं आहे का?
काय नाही, बसलो बरं आहे हो, तुमच्या आशीर्वादाने.
हा ना.
तुमचा आशीर्वाद सहकार्य त्याच्यामुळं सरपंचाची खुर्ची टिकून आहे.
हा. बरोबर आहे, बरोबर.
है की नाही?
बरं, काय आपल्या गावाची काय घडामोड आहे सध्या?
हा ना, मग त्याच्याबद्दलच आहे ना निवांत आता वेळ आहे ना तुम्हाला एक अर्धा पाऊण तास.
आहे आहे, बोला.
काय आहे, ज्या दिवशी आम्ही सत्कार करायला तुमच्या बंगल्यावर आलो ना, त्या दिवसापासून मी सतत अ, चिंतन मनन करू राहिलो का तुमचं सहकार्य आणि माझं सहकार्य असं एकत्र येऊन आपल्याला काय करता येईल बुवा, आहे की नाही?
हा.
आता ग-
पहिले सुरुवात आहे ना, गावामध्ये आपल्या ऑलरेडी दारूबंदी आहेच आहे, पण काही काही लोक चोरून दारू विकतातच आहे, माझ्या कानावर पडलंय.
अहो शहराच्या ठिकाणी जाऊन पितात ना काय पोट्टे पाट्टे.
नाही नाही, आपल्याच गावात तुमच्याच साथीदारामुळं.
हां हां,
तुम्हाला आता बोलायची गरज नाही कोणाबद्दल बोलते मी.
बोला बोला.
हा, तर मला हे सांगायचं, दारू पूर्णपणे बंद झाली पाहिजे. कारण काय असतं, तुम्हाला एक सांगू का, दारू जो विकणारा असतो ना त्याच्या कोटीचे बंगले झाले, आणि जो दारू पिणारा असतो ना तो कोटीचा हजारावर आला.
हां हां. हम्म. राईट, त्याची बरबादी झाली.
त्याचं कारण त्याची बरबादी झाली, कारण तो रोज घरातले धान्य विकून का होईना तो त्याची काय म्हणते लागलेली सवय ती हे करू लागला, त्याला भरपाई देतोय अजून.
हम्म, हम्म, हम्म. तेच ना.
तर मला हेच म्हणायचं, गावातली पहिले दारू बंदी करायची, गुटखे खाणाऱ्या लोकांना बंद करायचं. आता जुने लोक तर तंबाखू खाणारच, त्याच्यामुळे आपण त्यांना नाही म्हणू शकत नाही, ती प्रथाच चालू, पण गुटखा हा प्रकार नकोय आणि दारू तर कशीच नको.
बरोबर.
कारण जुने लोक गेले हो, त्यांचं खाणं चांगलं होतं म्हणून ते आतापर्यंत टिकले. आता जी नवीन पिढी जी येते आपली, नवीन पोरं जातात ते बियर पिता, वाईन पिता, विक्सी, ब्रँडी, डॉक्टर ब्रँडी काय काय पितात हो.
हम्म, हम्म. अहो, विचारूच नका.
आणि ऑलरेडी हे ग- काय ते दारूचं प्रमाण आता जे ओल्ड एजचे माणसं आहेत त्या लोकांपेक्षा जे आताच्या जनरेशनचे पोरे ते जास्त पितायत.
हम्म, हम्म, हम्म. हा ना हा ना हा ना.
त्या दिवशी बघा, त्या पलीकडच्या आळीतला पोरगा प- लिंबा झाडाखाली पडेल होता. किती वर्षाचा? एकवीस वर्षाचा. बापाने त्याला बघितलं, त्याचा बाप बी पिलेला होता. म्हणजे बापाचं बघून पोराने पिण्यापेक्षा गावातल्या लोकांनी एकच विकास करायचा का ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे.
आणि आता माग आहे ना, आता एक का दीड वर्ष झाले सर, त्या गंगारामच्या पोराला फाशी घ्यायची काहीच आवश्यकता नव्हती ना.
हम्म.
किती हँडसम पोरगा, हा पंचवीस तीस वर्षाचा, आणि कुशल बावळाटा सारखं म्हणतो माझं वालं लग्न आई वडील करीना म्हणून मी आत्महत्या करीत आहे.
बरोबर.
अरे अरे अरे, त्याला ला त्याला लाज वाटायला पाहिजे ना.
अरे तुम्ही तुमचं लग्न करण्यासाठी
त्याला चिठ्ठी लिहून ठेवली.
आपल्या गावामध्ये
मला सांगा, कोणते आई वडील असे का आपल्या पोराचं लग्न होऊ नये असं वाटतं त्यांना? प्रत्येकाला वाटतं ना. हां, खुशाला आत्महत्या केली ना गळफास घेऊन.
ऐका ना, आपण एक काम करू. आता मी
हा दीड एक वर्ष झालं असेल त्याला.
आता झालं त्या गोष्टीला ते जाऊ द्या. माझं काय म्हणणं आहे, आता आपल्या ग- गावामध्ये कॉलेज नाही आहे, दहावी पर्यंत शाळा आहे.
हम्म. हा हा. हम्म हम्म
आपल्याला काही करून पोरींची डिग्री इथे कंप्लीट झाली पाहिजे असं कॉलेज आपल्या याच्यात आणायचं.
हम्म हम्म.
भले मी माझी स्वतःची दोन एकर जमीन त्याच्यामध्ये द्यायला तयार आहे फ्रीमध्ये, कारण आताच्या पोरांचं भवितव्य घडणं हे खूप गरजेचं आहे.
काय बोलतात? अरे ए- एकदम एकदम भारी बोलले.
मला माझं नाव नका देऊ, काहीच नका देऊ, फक्त गावातले पोरं ज्या दिवशी नाही नाव देऊन बिलकुल नाही.
नाही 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 का का बरं नाव देऊ नका?
मला कधी लोकांना पुढारपण करायचं नाही का मी जागा दिली आणि मग इथे दिले.
अहो ऐका ऐका.
लोकांचे तुम्हाला एक सांगू का, जुन्या ग- जे आपले थोर संत थोर लोक होऊन जे गेले त्यांचे नावं द्यायच्या ऐवजी आताच्या जनरेशनच्या पोरांच्या नावं ते शाळेला कॉलेजला काय गरज आहे?
हा हा. नाही नाही नाही.
त्यांना इंग्लिश वाचता येत नाही आणि त्यांचं नाव त्या शाळेवर, काहीच गरज नाही. मी माझी जागा द्यायला तयार आहे. आता हे शाळांते झालं पाहिजे. आता परत आपलं हे आमदारकीचं हे येऊ लागलं, लोकसभा विधानसभा येऊ लागलं, विधानसभा येऊ लागली.
नक्की नक्की नक्की. हा, आता दो दोन महिन्याने ना आणखी.
आता पण बघा, आता तुम्हाला सांगते, हे पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचे पोरं फॉर्म भरायला भरायला उठतील का? आम्ही इथं काम केलं याचा व्हिडिओ काढून टाकला, तिथं काम केलं. अहो नुसतं व्हिडिओ टाकून नाही, कामं दिसली पाहिजे पब्लिकला.
अहो गल्लीमध्ये आहे ना काय ते गणेश मंडळ गणपती मंडळ राहतात आणि बस ते आठ दहा दिवस पत्ते खेळायचे आणि दारू प्यायचे. त्यांना असं वाटतं ना का मी झाले झालो पुढारी, आणि खुशाल फॉर्म भरतात.
हे कामं बंदच झाले पाहिजे.
आणि बरं का, फॉर्म भरला आणि ते माघारी घ्यायच्या टायमाला ना अक्षरशः दोन दोन चार चार लाख रुपये या पोरांना द्यावा लागतात. काय करणार?
पण मी काय म्हणते ऐका,
आणि ते आले दोन लाख चार लाख का बस ते धिंगाणाच धिंगाणा.
आपण एक दिवस गावामध्ये मस्त एक अशी मोठी मीटिंग ठेवू, सभा ठेवू एक, आणि त्यांना पद्धतशीर समजून सांगू, तुम्ही भरा, ज्यावेळेस तुमची वेळ येणार आहे त्यावेळेस आम्ही माघार घेणार आणि तुम्ही भरा.
नक्की नक्की नक्की. हो हो. आणि काय करा,
आम्ही असं म्हणत नाही आता आम्हाला भरू द्या, पण अशा आपल्या गावातला तुम्ही किंवा मी पण नको, पण असा समजदार व्यक्ती आमदार म्हणून पाहिजे का त्यांनी गावाला दिशा दिली पाहिजे, ते पण चांगली दिशा, भूल नाही केली पाहिजे पण चांगली दिशा दिली पाहिजे.
आहे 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 आहे. नक्की नक्की नक्की.
काय वाटतं तुम्हाला?
एकदम बेस्ट.
आमदारकीचा कोणी उठून सुटून फॉर्म भरा आणि माघार घ्यायची, दोन कोटी दे मग मी माघार घेतो, पाच कोटी दे मी माघार घेतो.
नाही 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 नाही.
अरे तुम्ही फॉर्म भरताच कशाला देखाव्याला?
बरोबर बरोबर.
तुमच्याकडनं जर गावातला एक रस्ता चांगला होऊ शकत नाही तर आमदार असून खासदार असून तुम्ही कामाचे काय?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मॅडम, तुम्ही आज दोन लाखाची जमीन केवढीशी झाली? पंचवीस लाख रुपये एकराचा भाव चालू आहे.
हा
दोन लाख म्हणजे पन्नास लाख रुपयाचं तुम्ही गावाला दान करू राहिले.
द्यायला तयार आहे मी का माझ्या पोरांचं.
लोक आहे ना अशा कडा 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 टाळ्या वाजवतील, सत्कार होईल आणि बस ते ते म्हणजे फाउंडेशनच होईल आपल्या गावामध्ये.
आणि त्या कॉलेजला नाव हे फक्त थोर नेत्या थोर संतांचं आलं पाहिजे, नाव आलं पाहिजे.
हा हा हा.
बिलकुल कोणत्या नेत्या गोत्याचं किंवा गावातल्या कोणत्या सुशिक्षित किंवा अशिक्षित व्यक्ती कोणाचंच नाही. किती परतो कोटीचा जरी मालक असला तरी त्याचं नाव नकोय.
मला सांगा गंगूबाई, मला हे समजत नाही, तुम्ही आज एक पंचवीस लाख रुपये एकरानी जमीन विकू राहिली आपल्या गावात आणि तुम्ही किती बोलल्या, दोन दोन एकर, अहो म्हणजे पन्नास लाख रुपये तुम्ही गावासाठी देऊ राहिले, काय बिघडलं?
हम्म. दोन एकर मी द्यायला तयार आहे, द्यायला तयार आहे मी.
देऊ ना गंगूबाई.
नाही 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 नाही, नावासाठी काम करायला मला आवडत नाही.
नको का?
मी आजपर्यंत नावासाठी काम नाही केलं.
बरं ठीक आहे ठीक आहे. आणि हा डबल डबल मोठेपणा आहे तुमच्या याचा, म्हणजे पन्नास लाखाचं देणगी.
बरं ते जाऊ दे, ते मला माझं भूषण सांगूच नका.
हम्म,
सरपंच साहेब एक काम करा, तुम्ही कामाला लागा.
हम्म.
आता आपल्याला ग- गावामध्ये मीटिंग घ्यायची ना, त्याचे मेसेज वगैरे मी तुम्हाला टाईप करून पाठवल.
नक्की नक्की. हम्म,
तुम्ही बाकीचं बाबूराव सोबत बोलून घ्या. काय बाबूरावला समजून सांगा का तुम्ही पण आता आपल्या पुढच्या पिढीसाठी जरा शांतता घ्या, दारू कमी प्या.
नक्की नक्की.
मनुष्य म्हणून खूप चांगला आहे तो माणूस, पण त्याची दारू कुठेतरी कमी झाली पाहिजे.
अहो लय लय सांगितलं, किती सांगितलं त्याला, घरी जाऊन समजवलं, इथं समजवलं, मी फक्त टोलाच मारायचा बाकी राहिलो बाबूरावला.
नाही नाही, आपल्या गावामध्ये सरपंचांनी कुणाला मारलेलं, कुणाला हात उचलणं बरोबर.
राव काय नाही, पण थोडंफार कमी कमी वाटतं बरं का, माझ्या बोलण्याचा इफेक्ट आहे ना थोडा होतो, कमी कमी प्रमाण होऊ राहिले त्याचं.
हम्म.
दुसरी आणि सोसायटीचं जे आहे ना, आता तुम्ही आहे ना, तुम्हाला माहिती आहे बाई माणूस आणि रेशन याच्या फार जवळचं आहे.
बरं चला, येऊ का मी? हा
आता आहे ना इथून पुढं जे रेशन येतं ना, रेशन दुकानदाराला सांगायचं का तू आहे ना ते रेशन आता सोसायटीकडे वर्ग करायचं, म्हणजे रेशन वाटायचं काम हे सोसायटी करणार, म्हणजे तुम्ही करणार.
हा हा. नाही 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 नाही, ते माझ्याकडनं नको.
नाही नाही, सोसायटीच्या अंडर असं म्हणतो मी.
आपण सोसायटीमध्ये जेवढे माणसं आहेत तेवढ्यांसोबत मी बोलून त्यांचा निर्णय घेईन.
हम्म.
मी माझा स्वतःचा निर्णय कुठंच मांडणार नाही.
चालेल.
मी शिक्षणावर बोलणार, कारण आपल्या गावातले पोरं बाहेर गेले पाहिजे, शिकले पाहिजे. आपल्या गावामध्ये कधी अशा दोन चार मजली बिल्डिंग होती.
मी म्हटलं सोसायटीचं जे रेशन येतं ना, रेशन दुकानदाराला आपण बंद करून टाकू आणि ते सोसायटीचा कारभार रेशन म्हणजे रेशनचा कारभार सोसायटी बघल बुवा असं.
हा, ते आपण सगळ्यांसोबत बोलून हे करू. चला येऊ मी.
ठीक आहे ठीक आहे, हो या या, भेटतो मी बाबूरावला पण भेटतो.
हा हा.
<clears throat> आता आहे ना बाबूरावच्या घरी जाण्यापेक्षा त्यालाच फोन करून बोलून घेतो. बरं घरी जावा तर तो बी कुठे आड्डेवर राहतो तर कुठे हिंडत राहतो सारखा. फोन करून जर असला घरी तर त्याला बोलून घेतो. म्हणजे सोसायटीचे चेअरमन ताई, मी आणि बाबूराव, बस ती गायमध्ये आहे ना त्रिदिवस करून टाकू मस्तपैकी. गावचा विकास म्हणजे विकासच होईल. त्याला फोन करतो बाबूरावला मी. <coughs> नारा नारी डंग डा डंग टटन. हॅलो बाबूराव, अहो कुठं आहे माऊली?
हा बोला ना. काय रे बसलाय पेत तर काय,
काही वाटतं अरे पेत बसला.
मग आता काय करू?
नाही नाही, तुझा आहे ना मला राग बी येतो आणि हसू बी येतं. राग असा येतो का तू खरा बोलतो, आणि हसू असं येतं का पेत म्हणजे <laughs> नाही तर काही लोक काय करतात, खोटं बोलतात, पेत असले तरी म्हणतात मी पेत नाही.
<laughs> हं.
आता खरं सांग, अड्ड्यावर आहे का?
काय म्हणतो ब ब- कामाचं बोल तू मला ना, तू जास्त बोलायला नको लावू.
नाही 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 नाही, अड्ड्यावर असेल आणि सुरुवात झाली नसेल ना प्यायला तर येऊन जाते इकडं.
काही काम आहे का?
हा काम आहे, येऊन जा मळ्यात येऊन जा.
बरं आलो.
हा हो मळ्यात येऊन जा.
तवाल्या अजून कोण आहे?
अरे कोण नाही, आपण दोघंच आहे. आणि आता ते गंगूताई बोलत होती माझ्या संग, ती गेली सोसायटीची आता नवनिर्वाचित आहे नाही का?
चेअरमन आहे होत्या काय?
हो चेअरमन ताई होतात.
त्या चांगलं जमत आहे तुमचं दोघांचं आता हा?
अरे तू कनी कुचक्यावानी नको बोल रे, मग तुला काय सहन होईना का?
नाही नाही, चांगलं जमायला लागलं तुमचं आता. नाही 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 नाही.
हा ये तू ये रे, आल्यावर बोलू ये.
बरं बरं.
काय नाही, सरपंचाचा फोन येऊन गेलाय. आता कोणाला जोडी न्यावं बा? काय कायला बोलीत आहे, काही काम नाही दाम नाही राहत.
ना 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 मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
अरे काय रे, कुठे गेलता कुठे गेलता?
काय नाही, एक अं, बसू की बसू.
अरे बस था त्या बसायला नाही मग काय आलाय बस. नाही याच्यावर बस भाऊ, मांडीव मावाले मग आता काय सांगू.
हा, काय हा मग तेवढं तर राहिलं आता, लहान लेकरू आहे काय एवढं एवढं.
हा हा ते आहे. काय
काय नाही म्हणलं, ते तुमची भाऊजाई स- हे झाली ना सोसायटीची चेअरमन.
हा मीच केली.
हा ना.
हा मीच आग्रह केला जास्त नाही ते नाही म्हणतो सरपंच सुद्धा.
हा ना.
दहा वीस गो सभासद गोळा केले, मस्त बॉडी वरले ते सगळे मा बाजूने होते. जे आडून दांडू टाकला येणार लगेच. नाही म्हणा मा मानाने होईल म्हणा. म्हटलं बरं तुला दाखवतोच म्हटलं मग तुला बाबूराव काय चीज आहे दाखवून देतो म्हटलं.
हम्म.
मग तेव्हा तिला गार पडला मग तो. बरं मी काय म्हणतो, त्याचा फोन आला होता.
कोणाचा?
चालतं का त्या सरपंचाकडे?
चला, माझं बी काम आहे त्याच्याकडे एक महत्वाचं हाय, मी बोलेल ना मग त्याला.
काय तो काय काम आहे? हा का मग चाल बरं.
हा मग. लय महत्वाचं काम मी मी का हो?
अरे वा.
मी काय म्हणतो, अं, ते हे सरपंच म्हणजे किती दिवसापासून सरपंच आहे हो आपल्याकडं?
हा हा आता तो आता हे मला वाटतं सात वर्ष आहे आणि त्याच्या आधी तो आमदार व्हायले, खासदार व्हायले.
हा का? कोण हा सरपंच आप- लयच तगडा अनुभव दिसतो मग त्याला.
हा मग लय अनुभव, लय लय अवघड आहे.
मग काही नाही, माझं काम होईल मग त्यांच्याकडे परफेक्ट.
तो काय करायचं?
हाय, मला काम आहे एक तिथं.
हा हा
ऐका ना तुम्ही, ऐका ना तुम्ही, ऐका ना सरपंच हे सरपंच हे काय, हे काय सरपंच इथं दिसू राहिला.
हा का तो झोपेला असेल आता आता त्याचं नुसतं काय ते झोपेच काम. तो काय दिलं त्यानं वर तांगड्या करून त्या काय.
हे बघ, काळा सटेल पाणी दिसतो बरं का सरपंच. हो सरपंच,
अय तू एका फोटो काढायचे काय मागून पुढून. अय नरसाळ्या सरपंच, अरे बाबराव आहे, फोन केला होता मला बोलावलं.
सरपंच
अरे का हो?
त्याला माणसं पाहून झोपतो काय गाडतो तू?
बस बस बस.
तू मध्ये झोप बस बरं.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ते
अरे आत्ताच झोप लागली होती ना.
काय
थोडा मस्त हे मोबाईल मध्ये बोट घाल, मोबाईल लावला चार्जिंगला,
फारच गेल गेलं तेव्हा जात
म्हणजे गेन आलं.
आलं का गेलं?
डवळे केस झालं म्हणजे गेन आलं.
अच्छा आहे म्हणजे पिकल्यावर ज्ञान येतं का?
आणि मग जावा त्याच्या वंश तेव्हा कळे, है की नाही?
हा बरोबर. शिकावतो आपण आहे ना.
अनुभवासारखा गुरु नाही.
खरे
आज जवळजवळ पस्तीस वर्ष झाले,
पण तुला गुरु मीच झालो का नाही?
लय गुरु भेटले ना पस्तीस वर्षापासून आहे ना पार गाव.
<laughs> असं. केली की नाही माई भाऊ चेअरमन?
हा
माई वहिनी चेअरमन केली की नाही म्या?
हा ना ना.
तुला दाखवलं दिलं की नाही म्हटलं मला सुद्धा बाबराव म्हणते म्हणलं.
अरे बाबूराव, राजकारणामध्ये एवढा अहंकार चांगला नाही बाई, लगेच छातीला हात लावतो.
नाही बरोबर आहे ना, आहेच आहे ना.
नाही मग आता अभिमान वाटणारच आहे ना हो शेवटी.
अच्छा वा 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 वा.
नाही नाही काय भाऊ, कार्यकर्ता चांगला आहे पण तो ऐका ना, तिची भाऊजाई झाली ना काय,
चेअरमन होणं म्हणजे जोक आहे का? बरं मी काय म्हणतो, ऐका ना सरपंच, हे
हं.
पण भलता छाती जोडू राहिला.
बाय सरपंच ऐका ना, एक मला ना खरं एक मनातली गोष्ट सांगायची.
सांगा ना.
अं, आता
हे बाय, मला आहे ना मनातलं बोलणारा माणूस खूप आवडतो. का
तुम्ही किती दिवसापासून सरपंच आहे बरं?
सात वर्ष झाले तुम्हाला लगेच रस्ते सांगितलं. आणि याच्या आधी ते आमदार खासदार होऊन गेले.
मला त्यांच्या तोंडून ऐकू द्या, त्यांच्या तोंडून ऐकू द्या ना, बरं वाटेल जरा.
हा ऐकू द्या ना, सांगतील ना ते. हां सांगा सरपंच.
काय आहे आता मला आहे ना माझा बायोडाटा चेक करावा लागेल. थोडक्यात म्हणजे ना पस्तीस वर्षापासून गावातील सदस्यापासून तर आमदारापर्यंतचा अनुभव आहे मला.
अरे बाप,
मग किती आमदार भेटले, किती सदस्य झाले, किती पार्ट्या फोडल्या, फोडावी लागत बरं का, राग नका येऊन.
आणि अडीच वर्ष अडीच वर्ष खासदार नव्हता तू?
हा हा खासदार पण होतो ना. हो
खासदार पण राहिले,
अडीचच वर्ष होतं बरं का.
हो हो हा. आणि असंच नको म्हणता आरोप आला, राजीनामा देऊन टाकला मी.
भ्रष्टाचार केला ना खासदार
म्हणजे आरो
भ्रष्टाचार केला होता
<laughs> सापडला ना तिथे, त्याच्यात सापडला,
अहो ऐक ऐका,
म्हणजे जेलमध्ये गेले असेल मग.
घोटाळा सापडला.
अहो नाही हो, आरोप केला लोकांनी, लगेच राजीनामा खरडावला. दुसऱ्या दिवशी सगळ्या पेपरला बातम्या, भास्कर नाना यांचा राजीनामा.
हम्म
हा का? मग
हम्म.
आता नाही नाही अहो राजीनामा दिला म्हणजे काय, तो माणूस जे राहतो ना जिद्दी, राजीनामा
दाबलं होतं का प्रकरण तुम्ही?
म्हणजे काय करायचं, भ्रष्टाचार करायचा आणि आरोप आला का भ्रष्टाचाराचा लगेच राजीनामा द्यायचा, नाही तर मग त्या पक्षात जायचं असं.
हा, म्हणजे जिरून टाकायचं मग.
हा असं का?
हा, चांगला गुरु आहे बरं का.
<laughs> चायला मी सहन करतो म्हणून काही बावळ आणि जरा
काय बरं जाते काल आला पाय.
बरं मी काय म्हणतो सरपंच, मला एक सांगा, तुमचे वडील पण होते ना?
बोला.
वडील पण होते ना तुमचे? हा,
पस्तीस वर्षामध्ये वडील, आई, भाऊजाई असे चुलत निलत भाऊबंद अनेक लोकांना मी उभं केलं. वेळ प्रसंगी त्यांना खाली बी ओढलं.
अरे बापरे.
हा राजकारण वाटलं बा.
काय करावं लागतं, कुछ पाणी के लिए कुछ खोना पडताय ना.
उकमी अक्का आहे बरं का, उकमी अक्का.
हा आता याच्या भाऊजाईला का होईना ना, मी
हा
हा हा
अशी आयडिया भारी केली कनी, मुद्दाम म्हणलो तुझ्या भाऊजाईला कनी सोसायटीचे चेअरमन बनवायचं नाही. आणि राव खरं वाटलं नाही यांना, लागले ना मला घोडे लावायला भर देवळामध्ये.
बरं एक बोलू का, राग नाही येणार ना?
आणि नंतर हळूच हळूच कोण कागद काढला, म्हणलो बाबा मी शब्दाला लय पक्का माणूस आहे, तुझीच भाऊजाई सोसायटीची चेअरमन करणार आहे. मग हसायला लागले. बरोबर आहे का नाही?
हा हा
बरं एक बोलू का मी, राग नाही येणार ना?
बोला.
तुम्ही आता एवढे पद
अजिबात येणार नाही. आणि आला राग ना तर मी फाडकन टेकूत असतो.
नाही नाही असं नाही करत.
कोणाच्या
ज्याचा रा मला राग आला तर असं राहत ते.
बरं मारायची तर मारा, पण मी ना आज आज नाही डेअरिंग करून बोलणारच आहे मी.
नाही नाही राग राग आला बोला बोला बोला. ए तुमच्यासारखा युवक आहे ना, असं बोलला पाहिजे मग.
नाही बोलणारच.
बोला बिंदास.
बरं मला एक सांगा, आता हे कवर तुमच्या घराणेशाही चालवत्या,
हा काय म्हटलं?
तुमच्या घराणेशाही कवर चालवत्या असं तुम्हाला वाटत नाही का? अशा माझ्यासारख्या तरुणाच्या हातात गाव दिलं पाहिजे?
अहो ते बाबा ते ते मेल्याशिवाय नाही सोडणार.
मला बोलू द्या हो.
बोला तुम्ही, बोला, मी सांगतो ना.
हा?
वा ते लांडग्याला कसं शिकार करायची?
म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का बुवा का तुमचं घर सोडून आता माझ्यासारखं आहे, माझा बाप कोणी नाही, माझा आजा कोणी नव्हता, ग्राम म्हणजे ग्रामपंचायतचा सदस्य नव्हता, सोसायटीचा कोणी नव्हता, काय नव्हता, कोरी पाटील, कोरी पाटील.
हा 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 कोणीच नाही बा, नुसती कोरी पाटी आहे. तुमचं घर म्हणजे कोरी पाटी आहे आणि आमचं घर म्हणजे गाईड आहे.
हा हा तर आहे ना तुम्हाला तेच ना, मग तुम्हाला असं वाटत नाही का का बुवा माझ्यासारख्याला पद दिलं पाहिजे तुम्ही?
असंच ना, पस्तीस वर्षाचं गाईड आहे आमचं घर, सगळा अनुभव आहे. अजिबात नाही वाटत,
का बरं नाही वाटत?
नाही वाटत. काय भरोसा आहे? आपण आपल्यावर भरोसा, आपल्या घरावर भरोसा, आपल्या माणसावर भरोसा, याच्या भाऊजाईवर भरोसा, असे भरोशाचे माणसं मी उभे केलेले आहेत. आणि कोण हा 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 घराणेशाही हा शब्द नका वापरू.
म्हणजे घराणेशाहीच चालवायची हो तुम्हाला? हा
एक अनुभव
का बरं टोचतो का? टोचतो का तो?
टोचतो का शब्द तुम्हाला?
हा टोचतो टोचतो.
म्हणजे तुमच्याच घराने चालवायचे तुम्ही, आम्ही बसवतो लोटा घेऊन,
हा बरं, काय बात करू रे?
बरोबर आहे, पण जरा त्या जरा त्या लेखाचं पद दे ना तुला, तुझ्या घरातलं द्यायचं काय तुला?
बरोबर आहे का?
हा
या असं पद द्यायचं काम आहे, खिशातून काढायचं आणि द्यायचं आहे काय?
नाही नाही, मग तिथे बॉडी काय घे त्यांना शिपाई म्हणून टाक ना त्यांना.
हा का काय आला? अजिबात नाही. हे
नाही शिपाई नाही,
मग
बाबा ए ए ए, ए ऐक,
शिपाई नाही,
मग
मला इलेक्शनला उभं राहायचं.
तुझी तयारी का? मा फुल पाठीमा तुला.
माझी तयारी,
जा जा
माझी तयारी.
याला पाड वाटलं आपण खाली.
जा जा प्र- जा प्रचाराला लागा.
लोक बी यांना कसे मतदान करतोय, यांना लोक कसे मतदान करत?
हा मॅडम सुद्धा राहील आपली वहिनी सुद्धा तो माग पाठीमा राहील.
हा आता आता आता
हा वहिनी बरोबर
हा
लाखात आहे आता.
पार्टी
हा.
हा हा आता वहिनीची आठवण आली, एवढं तरी बरं झालं.
पार्टी माग पळेल.
असाच कार्यकर्ता हा तिचा बिचारीचा सत्कार केला, तुझी भाऊजाई आहे, असे दोन माणसं, मी तिसरा माणूस, आणि मग याच्यासारख्याचा विचार करू ना.
अरे हं. हा
एक काम कर, आता वहिनीला घेऊन ये इकडं.
काय आला?
भाऊ काय आला म्हणजे
हा ते आता काय याला गेली ती म- मुंबईला.
कुठं? अरे मग फोन कॉन्फरन्स घेऊन आपण.
मी काय म्हणतो,
नाही काल घेतो.
या असे तरुण पोरं यांना काय क-
तुमचे तुमचे घराणेशाही कवर चालवणार आहे तुम्ही, तेवढं सांगा.
कोण आहे रे हे बाबा हा प- प- एवढा ताड ताड बोलू राहिला?
तुला माहित नाही का विशाल नाही का गावातला आपला?
अच्छा अच्छा, गंगारामचा नातू का?
नाही रे, नाही नाही.
मग ग- हा हा नाही नाही, त्या गंगारामचा नातू बी असाच होता याच्यासारखा.
तो सुका बाबा नव्हता का? हा नाही तिथे बरं नाही, तिथे बेवडे ते ते गंग्याचं पुरे आहे ना, ते बेवडे ती सुका बाबाचं नातू आहे.
सुका नाही मग सुकाबाबाचा नातू आहे का? अरे सुक आ- आ- नाही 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 नाही
त्यांच्या घराणं किती भारी तुला माहिती आहे ना? कधी राजकारणात आहे का? अरे मग जा ते पोराचे आशे आहे तर एखादं पद्धत त्यांना, नाही तर उभं राहत असेल त्याला पाठीमध्ये.
आता तू तू गप बैस बाबूराव आता. या बाय काय बाबड्या, तू आहे ना सुकाबाबाचा नातू नाही, तू माझा नातू आहे.
हम्म.
हा हा
कारण सुकाबाबाचं आणि माझं नातं आहे ना भावा भावाचं,
हम्म.
हा
आणि भावाचा नातू आणि माझा नातू एकच. हे बघा, मी अंतकरणापासून सांगतो बाबा, या सध्याची तरुण पिढी आहे ना, पाहिल्यावर असं दुःख होतं मला, काय सांगावं. अरे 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 मला सांग, तू किती अठरा बावीस व- किती वय आहे तुझं?
पंचवीस झालं पूर्ण, सव्वीस चालू आता.
झालं का?
हा
अरे पंचवीस वय झालं ना, म्हणजे ग्रॅज्युएशन केलं का तू? शाळा शिकला का?
हा झालंय ग्रॅज्युएशन झालंय.
झालं ना, एकदम व्हेरी गुड. म्हणजे प- जीवनातील पहिली पायरी ग्रॅज्युएशन झालं ना, तुझं शिक्षण पूर्ण झालं ना, आता आहे ना, आता पैसे कमवायचं शिक. पैसे कमवायचं शिक म्हणजे काहीतरी बिझनेस कर, नाही तर मग नोकरी कर.
दारू ओप रे, दारू ओप, दारू ओप.
ए बावळट, तो विनोदी बोल ना, गपना बाबा. ए मी पो बेंबीच्या देठापासून माझे,
अरे दारू ओपणार आहे ना, बंगले बांधले आणि पिणार आहे ते न- जमिनी ओपल्या लोकांना.
खरंय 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 त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
हा तू काय चालवतो?
अरे बेटा त्याला लाय
काय नको रे.
अहो दारू, आज दारू विकणारे मोठ्या मोठ्या स्कॉर्पिओ फॉर्च्युनर दोन नंबर धंदेवाले अशी मोठमोठ्या
मग
मला सांग, मा- ऐक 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 मला सांग,
गाड्या त्याच्या काळ्या काळ्या जरद गाड्या राहत्या. हो ते बरोबर बोलते, ते बरोबर बोलते,
हा नाही कर तू, कर तेच कर.
ते बरोबर बोलते ना, त्याच्या संगत बोल भाऊ मग.
त्यांचं पटलं मला.
गावात आहे ना डायरेक्ट दारू आपल्याला चालू करायची.
ते बरोबर बोलते ना बर का?
नाही आपल्या गावात नको,
ए जा
नाही राहू दे,
दुसऱ्या गावात, दुसऱ्या
ए ऐक रे, हे बरोबर बोलते ना, जा बर
बाहेर नाही, बाहेर हाणते लोक आपल्याला.
सरपंचाचा पाठीमागं
जा बर, तुम्ही दोघं बोलत बसा, मला आराम करायचा आहे.
नाही. काय तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला.
भाऊ ऐकायचंय का माझं वालं? या बाय, अरे तू शिक्षण झालं ना, तू एखादा धंदा टाक, नोकरी कर, पैसे कमव.
बोला ना मग. हा
हे बाय मी तर म्हणतो ना, नोकरी करण्यापेक्षा धंदा टाक, कारण धंद्यामध्ये प्रचंड पैसे भेटतात.
कोणता धंदा?
नोकरी धंदा कर ना, काहीतरी काम धंदा टाक ना.
मग असं म्हणा ना मग.
अरे साधा भाजीपाला भर ना तू, ट्रकची ट्रक भाजी, हा
याचं टाकी तो याचा याचं टाकी तो दादा.
घबरे, ट्रकची ट्रक भाजीपाला भर, जाऊ दे ना अहमदाबाद, बडोदा, नागपूर, बॉम्बे.
हम्म.
अरे लोकसंख्या किती आहे भारताची मला सांग, किती लोकसंख्या आहे?
परत येऊ नको घरी.
आणि त्या लोकसंख्येला भाजीपाला कमी पडतो.
तुम्ही का नाही केलं ते? तुम्ही जे मला सांगताय तुम्ही का नाही केलं? तुमचं शिक्षण किती झालंय?
अरे मी फक्त पाचवी शिकलेलो.
त्याला आई तर तोळ भेटत ना.
अरे बाबा मी पाचवी शिकेल, परंतु प्रचंड अनुभव आहे.
पाचवी शिकून खासदार केलो, खासदार होऊन गेले तुम्ही.
आणि मोठमोठे हायफाय लोक, शिकलेले लोक.
खासदार होऊन गेले.
मला सांग, मला सांग, मी पाचवी शिकेल आणि तुझं शिक्षण किती झालं?
तुम्हाला ते तर उमजत का हो काही? ग्रॅज्युएशन झालं माझं.
गेलो ना
ग्रॅज्युएशन झालं ना?
हं.
आला का नाही सल्ला विचारायला तू?
मग.
खरं सांग, आला ना? असे अनेक लोक सल शिक्षणाला मारगोळी. शिक्षण झालं ना फक्त कागदोपत्री. आता खरोखर तू पैसे
असं कसं शिक्षणाला मार्ग? शिक्षण आहे वाघिणीचं दूध आहे.
नाही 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 म्हणजे म्हणजे आता आता जाऊ, तू पैसा कमवची अक्कल आहे का तुला? ये शोध, पैसा कमव. आणि अहो ऐका, ह्या बाय सगळ्यात महत्त्व थोड थोडक्यात सांगू का बाबूराव, आणि मी ज्यावेळेस आमदार झालो ना, आमदार झाल्यावर माझी वाली ना पंचवीस एकर जमीन होती.
अहो तो सव्वीस वर्ष झाला ना आता. त्याने एकदा केले मतदान.
पंचवीस एकर जमीन पैकी आहे ना फक्त तेवीस एकर जमीन गेली आणि दोनच एकर जमीन आहे राजकारणापायी.
हं. काय राजकारणा बाई. आणि तो तिकडे घेतली तो दुसऱ्या गावाला.
काचे बावळ्या आहे बाबा, त्या बावळ्या आहे.
तू तर बरे कसाऱ्या घाटात घेतली.
नाही नाही नाही, म्हणावं लागत तसं भाषणामध्ये.
दोन ते डोंगर घेतले ना कसाऱ्या घाटात.
नाही नाही नाही
नाही, आम्हाला माहिती आहे तुमच्या प्रॉपर्टी आहे ना भाऊ
म्हणजे
तू ना काय करू राहिला माहिती का?
बाहेर राजा क्षेत्रात,
तो हवाय नशीब यायची चौकशी होईल ना, त्याच्यामुळे तू
हा
म्हणून बाहेर गेला असेल काही.
कोणाला कबूल नाही होत.
नाही बाबूराव,
तो दुसऱ्याच नाव करेल हा.
हे पक्के करा.
बर का बेटा, या बाय तुला बे तू तुला मी मा, माझा नातू समजतो.
तो हा हॉटेल टाकायची तुला तिला हॉटेल.
तर तेवीस एकर जमीन गेली, दोनच एकर जमीन शिल्लक आहे. आणि आता आहे ना आनंदाने ती जमीन मी करतो भाजी.
मला एक दिवस हा बोला तर डान्स बार टाकायचा म्हणते मला. बरोबर आहे हा.
मला काय भरोसा नाही वाटू राहिला.
कसाऱ्या घाटात बरोबर आहे.
माझ्यावर भरोसा आहे का?
नाही तुमच्यावर नाही, तुमच्यावर नाही,
थोडक्यात म्हणजे ना,
<laughs> मी
या माणसावर भरोसा
हा ठीक आहे ठीक आहे.
बरोबर आहे का नाही?
मग बाबा आहे ना, पैसे कमव, नोकरी कर, राजकारणात पडू नको, हाच सल्ला आहे माझ्यावर. बस. बेकार राजकारण झालं, एकदम बेकार
नाही. मग तुम्ही
हा
झालं फुकट.
उभे नका राहू, मग तुमची घराणेशाही बंद करा.
हा तू थांबू घे आता.
ए काय बोलतो म्हणजे
तू थांबू घे ना आता. ए
ती घराणेशाही बंद करा,
म्हणजे तू आजाला ना तू शिकतो काय? आता तो शब्द वापरला असता पण पब्लिक काय म्हणाल, याचं टाळकं सरकलं, हा म्हातारा भाव चालला.
घराणेशाही बंद करा ना. तुम्ही नवीन माणसाला संधी द्या ना. तुम्हाला द्यायला काय अडचण काय?
या बाय मी फाडकन टेकून देईल बरं का, तू कोण सांगणार मला?
मारा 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 मारा
हा मारा म्हणजे काय? अरे तू नातासारखा आहे माझ्या, घराणेशाही बंद कर, हा?
मारा, पण तुम्ही ना घराणेशाही बंद
आपली अवकात पाय ना.
सरपंच हे चुकीचं बोलला तुमचं बरं का?
खबरे.
नाही तुम्ही चुकीचं बोलणे याचं म्हणजे तुम्ही जवळ लोक आहेत तुम्ही लगेच मारता का त्यांना?
करा.
अरे तो काय म्हणतो घराणेशाही बंद कर.
पटलं पाहिजे या गोष्टी
मग असं काय?
नाही नाही, जा जा तुम्ही.
तुम्हाला. मारील बिरील काय म्हणजे तुम्ही काय दमदाटी करायचं काय?
बरं थांबा, मी काय म्हणतो माहिती का, आपण आहे ना चेअरमन वहिनीलाच बोलून घेऊ.
हा ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा बरं, आम्ही दोघं चर्चा करू.
हा कोण?
काय काय
बरं मी आ- मी गेलो तुम्ही बैठकच चालणार आहे तुमची, मी नसते तर.
फोन कर, चाल घे बोलून, घे बोलून.
हा नाही तर वहिनीशी बोलून घ्या डायरेक्ट.
एक काम कर, ती गंगूबाई आहे ना सोसायटीची आता नवनिर्वाचित, त्यांना पाठवून देतो, एवढं काम कर. हा जा.
मी जाऊ का?
जा ना त्या- हा हा पाठवून द्या, जा लवकर.
मी जाऊ का?
हा
ठीक ठीक. पण त्यांना काय सांगू मी?
त्यांना सांग बाबूराव त्यांचा भाई आहे आणि मी सरपंच आहे.
हा मग त्यांना काय सांगू?
सरपंचाच्या घरी बोलवलं म्हणा, येऊन जातील त्या.
हा
असं म्हणू का?
आणि त्या विचारतील कशाला काय, तर म्हणा आम्हाला फॉर्म भरायचा विचार आहे म्हणा, हे बी सांग.
ते नाही म्हणते मला डायरेक्ट.
हा
नाही, मी नाही बोलत त्यांच्याशिवाय जास्त. मी फक्त त्यांना सांगू शकतो का ताई तुम्हाला पाठवलं, कारण ते आहे ना त्यांना बोलायला भीती वाटते मला.
ठीक आहे ठीक आहे, तेवढं काम कर. हा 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 आणि वडील धाड्या माणसाला असं बोलायचं नाही बरं का, घराणेशाही आहे काय काय आहे. मी शांत डोक्याचा आहे, माझ्या तोंडामध्ये साखर आणि डोक्यावर बर्फ असतं, नाही तर तो दात पाडले असते.
अच्छा
सरपंच शोभतो तुम्हाला?
म्हणजे तू पैशाचे बाळा बोलतो का रे?
नाही रे नाही, अनुभवाच्या
मग
सरपंच तुम्हाला शोभत का?
अनुभवाच्या.
तुम्ही एवढे पद बिदं घेतले म्हणजे काय?
अरे काय लेकरू आहे जरा, लेकराला असं म्हणते काय?
मग ते त्याच्या त्याच्या पायरीना राहायचं ना.
लाडा लाड लाड आलं तो आक.
बापड्या राग नको मानू. आप- हे बाय शब्द हे शस्त्र आहे.
नाही नाही, तुम्ही ना मी मी बरं मी येतो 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 मी येतो.
शब्द ऐक, शब्द हे शस्त्र आहे, जपून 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 वापरायचे. हा आणि पाठवून दे गंगूबाईला, जाय.
हो हो पाठव.
हे असं हे तरुण रक्त आहे ना, नुसतं सळसळ सळसळ करत.
अरे बरोबर ना. अरे तुमच्या तर पार आता दात पडले, तुमचा खोळखोळा झाला तरी तुम्हाला आहेच का अपेक्षा खुर्च्या घ्यायची? हा चान्स द्या दुसऱ्याला सुद्धा.
बाबूराव बाबूराव, अरे अरे बाबा, अ- अनुभव अनुभव विना मान डोलू नको रे.
अरे मग ते अनुभव घ्यायला चालते ना तो आक.
मग माझा प्रचंड अनुभव आहे म्हणूनच अनुभव सांगितले.
मग तू का बरं नकार दिला त्याला?
काय सरपंच बाबूराव
हा बाय या.
या वहिनी या, तेव्हा आल्या बा वहिनी आल्या बा.
कशासाठी बोललो होतो? विशाल भेटला होता आता, मी नेमकं घरी चालले होते, तो म्हणे बोलवलं म्हणे परत.
हा हा हा
म्हटलं मी आताच जाऊन आले, थोडा वेळ झाला.
काय झालं वहिनी, या माणूस आहे ना ते पोर आलं विशाल अनुभव घ्यायला या माणसाला विचारायला का बा असं असं आहे बा, मला बा इलेक्शनला त्याला उभं
हा हा हा
बसा ना, मांडी घालून बसा नाही तर मग.
राहायचंय, इलेक्शनला उभं राहायचंय असं असं. ते हा माणूस डायरेक्ट म्हणून मुस्काट टाकील म्हणतो आल्या. सांगा आता लोकशाहीमध्ये यायला अधिकार दिला का?
सरपंच
हा
नाही नाही, हा अधिकार कोणालाच नाहीये आणि आपलं कामच नाही. ते आपल्या डोक्यावर पोरग आहे. आज लग्न केलं तर त्याला बायको येईन घरामध्ये, एवढं पोरासारख्या पोराला तुम्ही थापड मारणार का?
ज्येष्ठ नागरिक आहे, त्याला कुठे उभं राहते त्याला विचारायला काय म्हणणं
बरं काय म्हणणं होत त्याचं?
हा हा आता आता मूळ मुद्द्यावर आलं.
आहे का बा
त्याचं म्हणणं त्याचं म्हणणं
हा
याने थांबावा. ऐका हो तुम्ही, मी सांगतो तुम्ही तुम्ही ना याने थांबावा.
सांगा सांगा. हा
त्यांचं त्याचं मत होतं असं का बा आमच्या घराला अजून एकही बॉडी नाही, कुठं सरपंच पद नाही, कुठं चेअरमन पद नाही, कुठं सभासद नाही, म्हणून यायचं स विचार घ्यायला आले ते. ते मग विचार घेता घेता बरं तापायला लागला म्हणून मुस्काट टाकेल.
हे चुकीचं आहे.
असं चालतं का?
आता हे बघा सरपंच, तुमचं वय झालं जवळजवळ.
गंगूबाई माझ्यावर भरोसा आहे का तुमचा? ऐका ऐका, अहो ते झुंगळं पोर आता
नीट शब- हाता नीट करा.
हा बाय
असली भाषा असते का सरपंचाची बोलायची?
म्हणजे आताच लुकडं पोर, त्याला मी झुंगळं म्हणतो प्रेमाने, लुकडं पोर मला काय म्हणतो, तुमची घराण्याशी कवर चालणार आहे.
बरं हा
अरे
हा मग त्याला प्रेमात समजून सांगायचं. मोठ्या माणसाने लहान पोरांना प्रेमात सांगितलं नाही समजतं.
भाऊ
आता किती केलं तर तुमच्या नाताच्या पोराच्या वयातच तुमचं वय आहे सत्तर आता.
हा ना हा ना बोललो त्याला मी आहे ना, त्याच्या पाठीची थाप मारली, म्हणलो बाबड्या बाबड्या म्हटलो त्याला, अरे बाबा माझी तेवीस एकर जमीन गेली, पंचवीस एकरामध्ये तेवीस एकर जमीन गेली का नाही?
हा ती कशी गेली माहिती का सरपंच?
राजकारणामुळे गेली ना.
राजकारण तुम्ही कसं केलं? तुम्ही पहिले पैशासाठी राजकारण केलं आणि नंतर तुम्हाला जेव्हा कळालं की नाही आपल्याला याच्यामधून जरा नाहीच हे होते, मग तुम्ही ते लोकांच्या घ्यायच्या नादामध्ये आपल्या बी वकून ठेवलं. आता मी पण करते, तर मग मी असं हेच काम केलं का? आता मला किती दिवस झाले, दोन तीन महिने झाले फक्त होऊन. बरं मी काय म्हणते ऐका, तर त्यांचं म्हणणं आहे का विशालचं की त्याला फॉर्म भरायचं.
फॉर्म भरायचा आहे म्हणतो विधानसभेला.
बरं ऐका, आपल्या गावामध्ये काय असतं म्हणजे एक जमीन नवीन जनरेशनचे जे पोरं आहेत त्यांच्या आता ह्या बा- आपली पिढी जवळजवळ तुमची तर संपतच आली, काय राहिले असेल वीस एक वर्ष.
हा हम्म. नाही संपले.
आता तुम्ही तुमच्या भावना समोरच्या पोरांना, तुमचा ते जो आतापर्यंत तुमचा अनुभव आहे तो समोरच्या पोरांना समजून सांगितलं पाहिजे आणि नवीन प- पिढीचे पोरं सुद्धा या गोष्टीत हुशार होऊन ते उभे राहिले पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. त्याला मी सल्ला दिला, त्याला सल्ला दिला का बाबा आता तुझं ग्रॅज्युएशन झालं ना, आता दहा पाच वर्ष तू पैसे कमव, व्यवसाय कर, नोकरी कर आणि मग राजकारणाचा विचार कर.
आताच्या पिढीला
ऐकायलाच तयार नाही.
हा त्यांनी असं कोण म्हटलं राजकारण करत असताना तुम्हाला व्यवसाय करता येत नाही, बिझनेस करता येत नाही, शिक्षण करता येत नाही?
नाही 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 करतायत मॅडम, नाही कर.
ही आट एक मिनिट ऐका, फक्त दोनचे जास्त पोरं नकोय. आणि शिवाय तो त्याच्या वयामध्ये बसतो, त्याचे सगळं तेवढं शिक्षण आहे, तेवढी मॅच्युरिटी आहे. आता म्हणतात इंग्लिश बोलता आलं पाहिजे, त्याला इंग्लिश पण बोलता येतं. मला तरी वाटतं आपल्या ह्याच्यामध्ये मी तर एवढे शिकलेले नाही जेवढे विशाल शिकलेला आहे, तुम्ही एवढे नाही, अजून ते ते दुसरे ते शिकलेले नाही. इंग्लिश समजता येणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी विशाल शेवकर हा परफेक्ट आहे.
बरोबर.
त्याला विधानसभेचा फॉर्म आपण आपल्या सगळ्या गावांनी मिळून एक आज जी मीटिंग ठेवणार आहे आपण त्याच्यामध्ये त्याला एक द्यायचा, कारण आताच्या जमीन नवीन जनरेशनच्या ज्या अं, ह्या अडचणी असतात आपण नाही समजू शकत. काय म्हणणं आहे बाबूराव तुमचं?
नाही बरोबर आहे.
आता तुम्ही सांगा, एखाद्या जर प- पंचवीस तीस तीस पस्तीस वर्षाच्या मुलाने एखादी अडचण मला सांगितली का यांना, हे काय म्हणते नाही नाही ते जमणार नाही, तिथे एवढा पैसा खर्च होतो त्याने, पण त्यांच्या अं, म्हणजे काय म्हणता ना त्यांच्या विचाराने काहीतरी चांगलं घडणार असतं तिथे. मग आपण ते सगळे चार चौघ मिळून विशालला टिकी काय म्हणतो त्याची इच्छा आहे ना त्याला देऊ.
नाही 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 म्हणजे थोडक्यात म्हणजे तुमच्या भावना मला कळल्या का तुम्हाला वाटतं का विशाल विशाल सारखा युवक अं, असावा बुवा, अस.
हा गरजेचं आहे, गरजेचं आहे.
अच्छा अच्छा.
सगळ्या एज प्रमाणे आहेत तर तुम्ही तुमच्या एजला, मी माझ्या एजला, बाबूराव, मग यंग कुणीतरी पाहिजे का ते यंग पोरांच्या पण त्याला काय अडचणी त्या कळायला पाहिजे.
हम्म. गंगोताई जास्त नका सांगू, तुम्ही सांगितलं ते तुमच्या भावना कळला.
हा हम्म
म्हणजे थोडक्यात म्हणजे तुमची विशालवर भावना आहे बुवा का चांगला युवक आहे, तो नेतृत्व करू शकल.
हा हा तो दारू पित नाही, तो सिगरेट पित नाही, त्याची संगत चांगली आहे, तो कामाशी काम ठेवतो, कोणाला ताई अक्काशिवाय बोलत नाही.
हा हा बरोबर.
आजपर्यंत मला त्याला कधी कुणाला उद्धट गावामध्ये एखादी पोरगी घेऊन
अच्छा अच्छा अच्छा.
गावगा गावगाडा चालितो तो गावगाडा.
मग विचार करा.
हा ते स- संस्था आहे वाटतं
मग
हा
गावगाडा, बरोबर.
मग
भरपूर आहे ते. तर आपण मी काय म्हणते
नाही हरकत नाही, हरकत नाही.
मग त्याला अनुभव आहे.
हम्म.
आणि तुम्ही ना
बरं ठीक ठीक आहे ठीक आहे, ते तर फायनल.
हा फायनल करून टाका आणि तुम्ही काय लोड घेऊ नका.
आणि तुम्ही ना तुमची
हा बाबूराव, अहो, तुम्ही तुम्हाला सांगतो तुमचा पण आता आपला पाहुणाच येतो, आपण ते त्याला फायनल करून टाका,
हरकत नाही, हरकत नाही.
नाही त्याला आपण आज निवडून आणू, निवडून आणू आपण त्याला.
बाच्यासारखाच आहे आपल्या. हा
गंगूताई या बाय, माझा विश्वास यांच्यावर, यांचा विश्वास तुमच्यावर, यांच्याशी.
आणि माझा विश्वास विशालवर आणि गावावर आहे.
ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही,
माझा कोणा दुसरा पण गावावर विश्वास, आपल्या गावाची प्रगती करायची.
हरकत नाही. ह्या बाय, आपण तिघ आणि विशाल चौघ जण.
हा बस बस.
बरं मी आज निघू आता, चालेल.
या मग, या या.
आम्ही निघत होतो, मला जायचं आहे आड्यावर.
हे बघा नम नमस्कार मित्रांनो, आजचा एपिसोड याच्यासाठी बनवला होता की आता आमदारकी येते तर प्रत्येक जण आता प्रत्येकाच्या हिशोबाने प्रत्येकाच्या वयामानाने तिकीट मागणार, उभं राहणार, माघार करण्यासाठी दोन दोन चार चार कोटी घेणार.
हम्म. लाख लाख लाख.
माझं एक कोटी घेणार, लाख नाही, कोटी घेतात,
<laughs>
खोटे जाय
कोटी, लाख नाही घेत कुणी,
अरे बा.
खोके म्हणते त्याला, खोके.
कारण लाखाच्या गमती आता राहिल्याच नाही.
हम्म.
डायरेक्ट त्यांना मोठ्या मोठ्या गोष्टी करायची सवय झाली. पण माझं असं म्हणणं आहे की आता जे यंग जनरेशन जे आहे त्यांच्यासाठी असा कोणीतरी तीस पस्तीस ह्या जनरेशनचा मुलगा उभा राहिलेला पाहिजे आमदारकीला. ते साठ पंचावन्न सत्तर ह्या वर्षाचे नको आहेत. कारण काय असतं, ज्या आता जी जनरेशनची जी पिढी येते त्या पिढीसाठी ज्या अडीअडचणी असतात ते साठ पासष्ट वाले सोडू शकत नाही किंवा ते वीस पंचवीस वाले पण सोडू शकत नाही.
हम्म.
चांगला अनुभवी सुशिक्षित घराण्यातला, त्याला सगळ्या गोष्टी कळणाऱ्या, त्याला काही अनुभव असणाऱ्या मुलाला खरंच तिकीट दिलं पाहिजे. तो पैशावाला हे बघून नाही, तो पोरगा चांगला आणि तो समाजकार्य घडवू शकतो, चांगल्या गोष्टी करू शकतो समाजासाठी, हे जास्त महत्वाचं आहे.
हम्म.
नाही तर येणारे भरपूर येतील आणि पैसे घेऊन जाणारे भरपूर जातील. गावगाडा हा युट्यूब चॅनलचा एपिसोड आजचा तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का कसा असला पाहिजे आपला आमदार, यंग की एजेड.
नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद.